श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मोनिका. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत हे आपणा सर्वांचं सुरू आहे. मार्गशीर्ष महिन्यातील हे व्रत, त्याचं उद्यापन आपण शेवटच्या गुरुवारी करतो, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी. ह्या वर्षी शेवटच्या गुरुवारी 11 जानेवारी 2024 या दिवशी अमावस्या आहे. त्यामुळे सगळीकडे एक गैरसमज पसरला आहे की मार्गशीर्ष महिन्यातील हे व्रत फक्त 4 गुरुवारच करायला हवं. चौथ्या गुरुवारी व्रताचं उद्यापन, सवाष्ण भोजन, ओटीभरण, हळदी कुंकू हा कार्यक्रम आपण पार पाडून घ्यायचा आहे. परंतु हे सर्वतः चुकीचं आहे. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रत हे मार्गशीर्ष महिन्यात जेवढे गुरुवार येतात त्याच्या शेवटच्या गुरुवारी ह्या व्रताचं उद्यापन करायचं असा नियम आहे. खूप क्वचित वेळा मार्गशीर्ष महिन्यात 5 गुरुवार येतात. त्यातही आपल्या महिलांची मासिक अडचण असेल किंवा काही कारणास्तव एखादा गुरुवार हे व्रत करायचं राहून जातं, व्रत पूजन करणं राहून जातं. म्हणून यावर्षी 5 गुरुवार हे आलेले आहेत तर ते शुभ देखील मानलं जातं. 11 तारखेला अमावस्या जरी असली तरी 11 तारखेलाच आपल्याला ह्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. तसेच अमावस्या ही संध्याकाळी 5:30 समाप्त होते आहे. त्यामुळे जर काहींच्या मनात भीतीचं वातावरण असेल किंवा काही मनामध्ये शंका असेल तर आपण 5:30 आधी हे व्रताचं उद्यापन करून घ्यायचं आहे. 5:30 वाजेच्या आधी तुम्ही पोथी, आरती, सवाष्णांचा ओटी भरण्याचा कार्यक्रम पार पाडू शकता. मग तुम्ही म्हणाल की मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत किंवा पूजन हे आपण संध्याकाळी करतो. संध्याकाळी 5:30 नंतर जरी आपण उद्यापन केलं तरी त्याच्यात काहीच अडचण नाही, कारण अमावस्या ही तिथी अशुभ मानली जात नाही. लक्ष्मीपूजन आपण कधी करतो तर अमावस्येच्या दिवशीच करतो आणि त्यामुळे हा पर्वकाळ आपण समजायचा आहे. म्हणून 11 जानेवारी 2024 या दिवशी पाचव्या गुरुवारी आपल्याला उपवास, व्रत, उद्यापन, सवाष्ण भोजन, दानधर्म हे सगळे विधी करायचे आहेत. मनात कुठलीही शंका किंवा भीती बाळगायची नाही. मनोभावे व्रत करून व्रताचं उद्यापन करावं. या व्यतिरिक्त आपले काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्या नक्की विचारा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.